राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ते बाहेर बघितलं का तुम्हाला दिसतंय, थांबानाच अजिबात. हा, पापले वाढले ना त्यामुळे ते बी कोपलाय, ध्यानात ठेवा. आपापला जीव वाचवा, जनावरं वाचवा, बाकी काय झटात गेले आगनगाडी तिकडे काय होईन ती होईन, त्याला इलाज नाही. आता आजची जी स्टोरी आहे ही रत्नागिरीमधली आहे आणि रत्नागिरीमध्ये भक्ती मांजरेकर, ह्या भक्ती मांजरेकरच्या बाबतीत काय खिस्सा काढलाय आणि काय नेमका विषय, थोडी आतली गोष्ट आपण आज बघणार आहे. भक्ती मांजरेकरला कळून तुम्ही घेतलं की स्टोरी तुम्हाला अख्खी समजली. हा, लईच काढून सांगायची मला गरज नाही. भक्ती मांजरेकर म्हणजे बिगर दाव्याचं जनावर, ध्यानात ठेवा. हा, आईचं ऐकायचं नाही, बापाचं ऐकायचं नाही, बावाला म्हणायचं तू तुझं बघ, मायात लक्ष घालू नको, माझी मी समर्थ आहे, माझी मी झाटमन आहे, अशा प्रकारची वृत्ती. मला स्वतःच्या पायावर उभे राहायची. हा, बऱ्याच पायावर उभे राहिल्यात, पायच नाही राहिले उभ्या काय राहते, बेकार काम. ध्यानात ठेवा, स्वतःच्या पायावर उभं राहणं ही प्रक्रिया पार पडते, पण कुणामुळं? भाऊ आणि आईवडिलाचा सपोर्ट असेल तर, नवऱ्याचा सपोर्ट असेल तर. हा, ते पनवेलला आपले जोडीदार आहेत आंधळी म्हणून, स्वतः साधे डॉक्टर, लग्न केलं, बायकोला हुशार होती, बायको म्हणली मला डॉक्टर व्हायची, एम बी बी एसपर्यंत शिकावे बायकोला ते, एम बी बी एस केली, हॉस्पिटल आहे, तोच माणूस पंधरा वीस हजाराचे औषधं फ्रीमध्ये वाटतो बीड जिल्ह्यात जाऊन. हा, अशी माणसं आहेत समाजामध्ये. सपोर्ट हा फार गरजेचा आहे, एकटी काही करू शकत नाही. हा, इतकं सोपं नाही करणं, कारण समाजात तिला संपवायला निघलेले काही लोक असतात गुप्त सुप्त. हा, पहिल्यांदा नुसती बाई बघितली का दिखणी असली तर वाटलंच झालं फार. किती बी शाजूकपणाचं आव्हान द्या समोरच्यांनी, त्याच्या आत असं असतं की मिळते काय पाखरू हाताला लागतंय काय, ह्याच्यापासून सावध राहायचं सगळ्यांनी, ध्यानात ठेवा. भक्ती मांजरेकरचा विषय असा होता, वय वर्ष सव्वीस, बारावीपर्यंत शिक्षण झालेलं, पण मोठं बनण्याची हौस, अत्यंत देखणी, हा, ओरिजिनल फोटो आहे त्याचा त्या ह्याच्यामध्ये थंबनेलमध्ये. ह्या देखणे पण प्लस बुद्धिमत्ता असेल तर माणूस श्रीमंत होतो, देखणे पण प्लस बुद्धिमत्ता नसेल तर फक्त कंडोमसारखा वापर होतो. ही रियालिटी आहे. हिचा विषय असा आहे, म्हणली असा म्हणजे श्रीमंती तर सगळ्यालाच व्हायचं असतं, होतात का लोक श्री होतात का मला सांग, होत नाहीत श्रीमंत सगळं. कारण श्रीमंत ही आर्ट नाही, श्रीमंत ही कला नाही, श्रीमंत हे एक अंतर्ज्ञानी, ध्यानात ठेवा. तितकी ओढ लागली पाहिजे. हा, दिवसभर पाणी पिऊन नका भाऊ, पाणीच प्यायचं नाही, किती कशाला कोरड लागल. ज्या आतमध्ये ज्यांचा अपमान झालाय, ज्यांना चीड निर्माण झाली, त्यांच्यात ती आग तयार झाली ना, ती आग तुम्हाला श्रीमंतपर्यंत पोहोचून दाखवते, लाजबीज काय नाही. हा, मला आपलाच सबस्क्रायबर असेल किंवा गावातला माणूस म्हणा, तर टोचून बोलण्याच्या उद्देशाने मला बोलला, म्हणला तुम्ही एवढं स्पष्ट मग अख्ख्या जगापुढं मोबाईल पुढं बोलता, तुम्ही कसं काय बोलता, हे तुम्हाला कसं काय शक्य आहे बा? मी जगात अशक्य काय नाही. आणि मला मला तसं वाटतच नाही की मी लय अति करतोय, मी काहीच अति करत नाही. तो काय म्हणला माहिती आहे? म्हणलं, आणि ते त्याला म्हणलं माझा घर खर्च चालतो, मला त्यातून पैसा मिळतो म्हणून मी हे करतो. त्यांच्या भाषेत त्यांना बोलावं लागतं. नाही नाही पण ती आपल्या पाहुणाला जमत नाही, लय लागलं बी त्यांची. म्हणलं त्यांना ठेव. माझं स्वतःचं असं वैयक्तिक मत आहे की एक शंभर रुपयाच्या किंम नोटीची किंमत ही सगळ्या पानवाल्यांच्या पासून जास्त आहे. त्याला सांगितलं की माझं लॉजिक त्याला येलाच नाही बा आता. हां हां म्हणलं असं कसं, हां तसं कसं, लय लागलं बी त्यांची. म्हणलं एक काम कर, तू लाज ह्या विषयावर बोलतोय का? हा मला तसंच म्हणायचं होतं. म्हणलं एक काम कर, तू इथं उभा राहिलाय, आता दहा पाच लोक आपला रस्ता चालू आहे त्यांचा बघत आहेत, शंभर रुपये नोट देतो मला, मी काय करून दाखव, मी काय करणार? अंडर पॅन्ट सकट गुडघ्यापर्यंत ओढतो परत ओढतो शंभर रुपयात, बघायला मिळेल ना. तिथं गडबडलंच तुम्हाला सांग. हा, ज्याच्या आतमध्ये आग लागली ना, गरिबीशी संपवण्याची ज्या या परिस्थितीवर मात करायची, तोच माणूस श्रीमंत बनतो. हा, सगळं तुमच्या मेंटॅलिटीवर आहे. हा, हत्तीचं पिल्लं माहिती आहे ना तुम्हाला, लहानपणी साखळदंडाने बांधून टाकलं जातं त्याला, त्याची मानसिकता तयार होती की हा साख ते लय गडबड प्रकार तोडण्याचा, त्याच्या एकदा मेंदूत बसलं ना की साखळदंड तोडूच शकत नाही आपण, हा तोडूच नाही शकत. ज्यावेळी ती मोठं होतं, दिफाड होतं, साखळदंड तशा स्वरूपाचा असतो. खरंच सांगतो, साखळदंड हत्ती हा दोन तीन झटक्यात तोडू शकतो इतकी ताकद त्याच्यामध्ये असते. पण माहुतालाही माहिती आहे, समानाला माहिती आहे की हा ताकद साखळदंड हा तोडू शकतो, पण लहानपणापासून त्याच्या मनात जे बसलंय की हा तुटू शकत नाही, तो हिसका मारण्याचा लाईफमध्ये प्रयत्न करत नाही, तसाच बंधनात राहून मरून जातो. सेम तुमचंही, तुमच्या डोक्यात गरिबी शिरलेली आहे. माझ्याकडे भांडवल नाही, माझ्याकडे चांगली उच्च जात नाही, जातपात आहे बरं का, मग माझ्याकडे काहीच नाही, मी काय करू शकत नाही, आपले गरीब आहे, दिवाळी कशी करू, दसरा कसा करू, कपडे कसे आणू, हे आत बसले. ज्याला खरंच लोकांच्या कामाला जा, पाचशे रुपये एक दिवस काम करा, पाचशे मिळत्यान, पाचशे रुपयाचं पाच किलो शेंगदाणे घ्या, घरी खारं करा, बारच्या समोर विकायला बसा, शं पाचशेचे हजार होणार मी सांगतो. काय लई तिथं कष्ट बी करावं लागलं नाही, याला म्हणायचं धंदा.
लाजचा विषय नाही. हा, लाज लाज ज्या समाजाचे बाळगतात, मोटरसायकलवर पडला तर उचलाय हात सुद्धा देत नाही समाज. हा, तुमचा वेदना, तुमचं दुःख, तुमची गरिबी, तुमचा प्रपंच तुमच्यापाशी. ही जी भक्ती मांजरेकर आहे, मोठं व्हायच्या नादात हिने व्यवसाय निवडला L I C agent. L I सीचा हप्ता लोकांचा गोळा करायचं, भरायचं, त्यात कमिशन मिळतं. ह्या एल आय सी एजंटचं काम करत असताना अनेक लोकांचे परिचय. आता एल आय सी एजंट काय झोपडपट्टी जाऊन एल आय सी हप्ते घेतात, तिथं सुद्धा गेले लोक, ध्यानात ठेवा, एवढं करतो एवढे मिळते आणि तेवढे मिळते. लय लोकांशी संपर्क यायला लागला. हिचा एका संपर्क एका बार मालकाशी आला. बा बियर बी आहे, दारू बी आहे, जेवण बी आहे, गल्ला बी आहे, धंदा बी आहे, नाद नाद बी आहे. आणि माज हा असतोच, पैसा आला की माज येतो, त्याला दाबावा लागतो. त्यात हे पाटील, त्याचं नाव आहे दुर्वास पाटील. पाटुलकीची जूल खावापासून बसली बोकांडी, ती काय उतरायचं नाव घ्यायला. हा पाटील शोधतो ना, चिरेबंदी वाडा, दोन विहिरी, सोळा मोठा, कणगीने भरलेले बोंगाने होते ना पाटील. पाटील लख महाराजांनी तो गावगावच्या शेतसारा गोळा करायचा अधिकार दिलता, काही न्यायाचा अधिकार दिलता म्हणून पाटील. पण ते होतच. पण त्यावेळेचा पाटील दुष्काळ पडला, ओला दुष्काळ पडला, वाळला पडला, धान्य मोकळं करून, त्यावेळी धान्य हीच गरज होती, मी ध्यानात ठेवा, ते उकडून का खायचं व्हायना जुना काळ. ते आता तुम्हाला लागतो, गाडी गोडी लागती, तुम्हाला बांगला लागतो, एसी लागतं, फोकाटचं खायला लागतं, फोकाट नाही रेडीमेड आणलेलं बनवायला, हे आत्ता आलं, याच्यामुळे हे मरा पटापट मरत्यात. हा ही तुम्हाला सांगतो, बारीक अभ्यास करा. शी दुर्वास पाटील पैसा आल्यावर बिगर लग्नाचा गडी, पोर्या दाढी बिडी राखायची ती स्टाईलन बिलन, पण आतमध्ये छत्रपती पाहिजे होते ना, छत्रपती नव्हते. ह्या संपत्तीमुळे यालाही थोडा मात चढला की साला लाईफमध्ये मनासारखं जगायचं, वेगळं जगायचं. ती जी ओढ, ती इच्छा, तीच माणसाला विनाशाकडे घेऊन जाते. त्याच्यामुळं माझं म्हणणं आहे, दुरीत दोरीतला लेखीमध्ये दोरीत जगायचं बुवा. काही नियम बंधनं पाळून घ्यायची, स्वतःला मनाला सांगायचं, मग काय होत नाही. शी आता खैसाल नाही बायकून हाडलेला नाही नवरा, पडली बा गाठ. माझी एक पॉलिसी तुम्ही घेताल का? तिचा तो आवाज, तिचं ते हे, तिचं ते ते सगळ्यांनी बघितलं, सावरून बसलं बा पाटील. अरे काय करताय मॅडम आपण, बसा ना बसा ना. या बसल्याच. हिला गरज होती पॉलिसीची, त्याला गरज होती तिला बेडरूम न्यायची. फर्स्ट बोलल्या काय हरकत नाही, जमलं तर जमलं, कुठं भाऊ तुंबाळलेलं ते पैसा मारायचा.
तुम्ही उजाल गप्पा मारल्या. मग तिने पॉलिसी प्लॅन सांगत होती. ती तिले वाढ एखादी पूजा अर्चा संपर्क ते प्लॅन समजायचं काय संपत, हा एवढ्याचा ते तेवढ्याचा, त्याचा बेनिफिट एवढा, तुम्ही मेल्या एवढा, जिते एवढा आणि लाख लफडी. ती सांगायला लागला. शेतीचं बोलणं फार फिदाच झाला पाटील. हा पाटील आहे, पाटील बारीला आहे, पाटील वारीला आहे, अवघड काम आहे. म्हणला छान छान येत जा वरचेवर, माझी तर पॉलिसी तुम्ही घ्याच, पण माझ्या संपर्कात बरेच हाय फाय लोक आहेत मोठे मोठे, हां आपलं जमल बरं का सारखं चांगलं. हां हे असंच असतं. यांनी फिरून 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 जी आकडा फेकला तिथं करंट गुतला बा बरोबर गळ्यात. हा म्हणजे ठीक आहे, ये ना मला आता काम आहे. ती म्हणली मी दोन दिवसांनी येईल. हो हो कायम welcome आहे, माझ्या दुकानात माझ्या बारमध्ये welcome आहे. इथं तुम्हाला बरोबर वाटत नाही जास्त, असं करा माझ्या गाडीमध्ये फोर व्हीलरसुद्धा तुमचं welcome आहे, माझ्या परिचित असलेल्या लॉजमध्ये तर वेलकमच welcome आहे. हा तुम्हाला सांगतो बाया फाकाळली, एक नाही दोन नाही तब्बल तीन वर्ष. ते तुम्ही काही समजा, तुम्ही लय इंग्रजी हायपाय शिकणारे असताना तर म्हणा बुवा ते लिव्ह इनमध्ये राहिले. It is a it is it is a natural process. ती लय श्रीमंतचा आवड होतं. हे पुरे राड्या रुड्यात राहिले, हे बिगर कंडोम राहिले. ती काही विचारू नका आता. ही माराचा यांनी धिंगाणा घातला, पार त्या बेड यांनी लूज करून टाकलं, हलायला लागली आता बेड पार ती. आता ती बी काय परफेक्ट बनवत नाहीत सगळ्या लॉजमधले, बेकार कामी. एवढी लढाई दोघांची तीन वर्ष एकत्र झाल्यानंतर पुला खालून बळच पाणी वाहून गेलं आणि नको नको तिथून पण वाहून गेलं. हे काळ कोणाला माफ करीत नाही, ध्यानात ठेवा. हा तुम्हाला लय वाटत असेल ह्यांनी काय काय केलं असेल तीन वर्षात माहिती, समुद्रकिनारे सगळे. आता हा जो परिसर आहे खंडाळ्याचा, तुमचा रत्न ही घडलेली घटना खंडाळा, तिथून सत्तर किलोमीटर रत्नागिरी, समुद्रकिनारी सिंधुदुर्ग, देवभूमी म्हणलं एक तिला देवभूमी. गो आज कोकण कोकणचा माणूस आपला, हा कोकणाचा माणूस वैशिष्ट्य लक्षात घ्या. अतिकल अतिशय प्रतिकूल परिस्थितीत कसं जगायचं कोकणातल्या माणसाकडून शिकायचं, ध्यानात ठेवा. गणेशाची भक्ती कशी करायची ती पण कोकणच्या माणसाकडून शिकायचं. विदर्भ मराठवाड्यात यात आत्महत्या त्यात तुम्ही ऐकलंय का? अहो डोंगर मराठ्याच्या साप वाघ उत्पन्न आहे, दोन दोन चार चार तीन तीन गुंठ्याच्या त्याच्या जमिनी. कोकणी माणूस कधी आत्महत्या केला ऐकलंय का? नाही. निसर्गाशी कसं जुळून घ्यायचं, वढ्यात जाईल तिथून चिंगड्या धरून आणि ते शिजून खाईल. धान्याचं नियोजन जेवढं लागतंय तेवढंच खायचं. आणि कोकणी माणसाकडे अजून एक गुणधर्म आहे, कोकणी माणूस कुणापुढे हात पसरत नाही, ध्यानात ठेवा. शेजारी जरी असन स्वतः हाय ना तेच खाणार, हे द्यावं ते द्यावं नको. वैशिष्ट्य बहुतांश कोकणी माणूस सध्या पुणे मुंबई या ठिकाणी विस्थापित आहे, सुंदर प्रपंच करतात. आज काय नाही, पण शिकण्यासारख्या गोष्टी त्या.
पण आमचा ऊसपट्टा, आमचा भाग म्हणजे कुठं कोल्हापूर, सांगला, सांगली, सातारा, पुणे, ही ऊसपट्टा आहे हरित, लय गदाळ. इथं ती बोलेरोच पाहिजे, स्टारचेच कपडे पाहिजे. एक डझन तर नुसते कपडे असतात, एक डझन दीड डझन रोज पांढरा फॅक स्टारचा शर्ट घालायचा, त्याची लाईफ बारा तास, संध्याकाळी काढून टाकायचा. निम्म निम्म सोनं ओरिजिनल, निम्म सोनं बेंटेक्स, ते दाखवून जातं, तुम्हाला कळायचं नाही आता, क्लिअर दाखवून जातं. नवीन पद्धत निघाली आता. बोटातल्या दोन तीन अंगठ्या आहेत ना ओरिजिनल बनवायच्या, गळ्यातला खांडा डुप्लिकेट हाणायचा आतून. आपल्याला वाटतं हां ओके चांगले मोठा वस्तू. लोक बी तशीच, आपण काही इडी आहेत, आपण काही शानी आहे का? जो पैशावाला आहे, मोठा आहे, पदवाला आहे, आमदार आहे, खासदार आहे, यांच्या पुढं वाट्या घेऊन कुठं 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 लावू, अशी तर लोक आहेत महाराज, लय चाटणारे लोक आहेत समाजात, तुम्हाला सांगतो. हां, यांच्या सावलीला सुद्धा उभं राहू नका कधी. मला लय आतून तिरस्कार येतो या लोकांचा, चाट्यांचा. घे बाबा काय घेऊ, साहेब साहेब आले साहेब आले, बसा बसा सर, अमकं तमकं घे, माझी बायको घे आणि पोरगी बी घे. असली नालायक लोक आहेत. मग चाफायला बसली दुनिया. काय सांगू, एक एक तारा एक एक तारा. ह्या घटनेमध्ये तीन वर्षात सगळीकडे फिरावली, जो मारणाची जोंबाजोंबी त्यांची सगळं झालं. काय कुणाला माफ करीत नाही. त्याचं कारण म्हणजे पोरगी पोरीने ह्या भक्तीने आख स्वतःला वाहून का घेतलं, याला कारण होतं तुझ्याशी लग्न करतो, खुश, काय पाहिजे, बंगला आहे, जमीन जुमला आहे, बागाची जमीन आहे, फळबाग आहेत, बार आहे, सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी हजार रुपये धंदा आहे, काय सेटल होऊ म्हणले मस्त पाहिजे. हां, याला हे कळलं पाहिजे की सेटल होऊ ठीक आहे, लग्न होऊ ठीक आहे, लग्न लुगडं काय वर उचलायचं आधी, लुगडं उचलायचं नाही ना वर, ही अक्कल कमी याला. स्त्रियांनी ध्यानात ठेवा, तुमच्याकडं आहे ते शील, जे सत्व, ते एकदा तुम्ही दिलं पुरुषाचा तुम्हाला आत लागून सांगतो, मग तुम्ही बिघडणार नाहीत. पुरुष हा असा प्राणी आहे की त्याला एकच, भले ते लाडू जिलेबी का असं एकच गोड लागत नाही. हा, किती सुंदर लक्ष्मी घरात असली ना तरी तिच्या शे समवेत प्रवास करताना ते चोरून का ना पण दुसरी बघणार बघणार पुरुष आहे, त्याला काय, त्याला देवाने स्पर्म स्पीडने तयार होतो तो त्याच्या सेकंदाला. असं आहे. बरेच जण जे भक्ती मार्गात आहे ते ओकेच आहे, त्यांचा विषय नाही. आम्ही तुम्हाला सांगितलं लय मन कालवा कालवा करायला लागलं ना तर सरळ पुढची स्त्रीला लाईन मारोस तर तिच्या पायाकडे बघायचे, पायाची तळवे. आज व्हॉट्सअपला एक फोटो लय खतरनाक टाकलाय मी. पाय बघितले ना काय वाईट मन जाग्यावर येतं आणि त्या स्त्रीचं विषय वाईट विचार मनात भावना येऊस्तवर प्रत्यक्ष देवीच, देवी म्हणलं काही गार पडतात. हा ती खतरनाक आहे, ते मुंडकं तोडणार आहे, ती हातात देवी काली काय ती नवरात्र चालू आहे आता. हा देवीचं स्वरूप असेल ना प्रत्येक स्त्रीच्या पायात, मुलीच्या पायात, कुमारिका मुलींचे पाय जर पाहिले ना विशिष्ट प्रकारचे तुम्हाला सांगतो तुमच्यात म्हणजे पुण्याचं काम येते, लक्षात घ्या. पण ती नजर बदलणं फार गरजेचं आहे अशा नालायक जगामध्ये. कळत नाही लोकांना. ही सगळं झाल्यावर ते म्हणलं लग्न करतो, हे म्हणले ओके. मग ते राहिल्या गरोदर. आता निसर्ग आहे तो, काय कंडोम पाहिजे, बिगर बिगर कंडोम बिगर निरोध राहिल्या गरोदर, गरोदर राहिल्याच्या पुढं मग तुम्हाला माहिती बाई थांबत नाही, ही नॅचरली. हा ते दिसूच दिसायला लागूस्तवर आबरू जाऊस्तवर लग्न कर. वेळ काळ अशी चालून येते, हे मनुष्य नाही बरं का. एसी लावून गाणी आत खायला, शेजारी गरम गार गार एसी, गरम गरम गाय बाई शेजारी, मध्ये आधी किस, मध्ये आधी चाव कुरवाळणं, मध्ये आधी ठोकाठोकी करणं, ह्याला मजा वाटली, गोड लागलं का तुम्हाला? चलन का असं आयुष्यभर? हे विचार करता माणूस, म्हणून गेम होते माणसाची. ही मजा करून तीन वर्ष झाली, गरोदर राहिली, लग्न कर, त्याच पिरियडमध्ये नेमकं बघा ह्याच गोष्टी तुमच्या हातात असतात, म्हणून देवाचं अस्तित्व आहे, ध्यानात ठेवा. त्याच पिरियडमध्ये ही राहिली गरोदर, इतकी काय सुंदर पूर्वी याला चालून आली स्थळ म्हणून, लोकांना माहिती आहे याच्या बारा वानगडी दुर्वास पाटीलच्या आलं, पूर्वी बघितलं, अर बाबा नाथ खोळा म्हणला, चांगली सभ्य सुसंस्कृत हेच आपलं लाईफ आहे. हे आता जाऊन दे गाडी, तिला म्हणला तो थोडंफार घे मिटून टाक, ॲबॉर्शन कर, जाऊन दे गाडी. आता ती मग दुर्गा आहे, तिने दुर्गेचं रूप घेतलं, तिने म्हणली जमायचं नाही, पोलीस स्टेशन कोर्ट, अत्याचाराची केस, लाखलपडी, पुरावत्वीन, डी एन ए टेस्ट, पोरग बाळ अमकं तमकं, त्याला मला जिंदगीच खलास भाऊ आपली तर आता. हा संपलं आपलं, मला काय असं झाल्यावर मग विचारचक्र क्राईम करतो की विचारचक्र चालू, कुणाला कोणा कुणाला काय असं बरं वाटत नाही कोणाचे खून करायला, त्यांना ठेवा. ती परिस्थिती बनती तुमच्या बाबतीत, फक्त अशी परिस्थिती बनवून नका देऊ की एखाद्याला असं वाटत की याला मारून टाका, भले ते उस उदनवारी पैशाचं कशाचंही कारण असू द्या, खुन्नस असू द्या, कोण तुमची चेष्टा करत असू द्या, कोण तुम्हाला त्रास देत, सहन करायचे का? जास्तीत जास्त प्रयत्न हा क्राईमपासून लांब राहण्याचा असला पाहिजे माणसाचा, नाही तर त्याचा तरी गेम होईल, तुम्ही आत, तुमचा गेम होईल तो आत, काय होऊ शकतं.
मग प्रोसेस तो डोक्यात झाली संपवायची, आता पर्याय नाही आणि सुखाने ते करायचं. माझ्याकडे पैसा आहे मी जिरवीन, माझ्याकडे पैसा आहे मी सुटन, गाऊनच द्यायचं नाही, प्लॅनिंग करतो, दुनिया करतो. अशा वेळेस एकट्याचं काम नाही. मग परमेश्वरानं अजून एक प्रकार बनला आहे, रोटी पंटर. खतरनाक आहे ती रोटी पंटर आहे का असा विषय त्याच्या टीपमध्ये तुला बाकीचं सगळं माहिती. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, त्यांच्याकडे अद्भुत शक्ती असते की स्वतःला आई वडिलांना, बहिणीला, भावाला, स्वतःच्या बायकोला समर्पित न होता ते ह्या जवळच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त मित्र मित्राला समर्पित असतात, नेत्याला समर्पित असतात. हा, ते काय करतात, खायला प्यायला देवा, हे फार वर समाजला फार कमी असतो त्यांचा. हा, सतत अशी आषाढभूत बुशाळभूत भूताळी नजर असते त्यांची. गावा काय खायला म्हणते का, किती वाजल्या गाडी आली, जेवले का साहेब, हं नाही नाही जेवण आपण पुढं, हा लगेच खुश, अंडा करी रोट्या येऊन दे, नाही ते का द्या थोडी घ्या थोडी घ्या. साहेबाची राहिलेली बी हाणतात काही, आपण डोळ्याने पाहिलं प्रत्यक्ष. हा, नेत्याची राहिलेली शिल्लक दारू पेतात लोक, भयानक प्रकार सगळं झाला आहे. ही तिथेच लागतात. ते मग ते म्हणला बा दोन तोटे पडले, विश्वास पवार वय वर्ष अठ्ठावीस, सुशांत नारळकर वय वर्ष पंचवीस, दोन रोटी पंटर तयार. भाऊ तुमच्यासाठी काय पण, कधी पण, कुठं पण. मूर्खपणा आहे हा पिन्नवळ. घरी लेकरं असतात, त्याचं शिक्षण असतं, ती बाई एकटी काय करेन, आई वडील असतात, कुटुंबाचा प्रमुख आधार आहे, आणि मित्रासाठी काय पण. लाज वाटली पाहिजे, लाज. पुरुष असलेली हत्यार असल्याची सुद्धा लाज असली पाहिजे. ही ही मानसिकता आहे लोकांची. लाईफमध्ये भिकारी बना, काही बना, फक्त रोटी पंटर बनू नका कोणाचं. सोडून द्या ही भिकार चोट वापरून घेणारे, सोडून द्या. ह्या ठिकाणी रोटी पंटर दोन तयार, चला ओके. तारीख उजाडली सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. घेतली बोलून तिला, अडीच महिन्याचं बाळ पोटात आहे, आंबा घाट जवळ आहे. गाडीत घेतली, मला लग्न करू, माझा माफ कर, अमकं तमकं पागाळली. स्त्रियांनी मुलींनी लक्षात ठेवा, जो अनेक दिवस नाही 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 नाहीचा पाडा लावलाय, गापकुरी तुम्ही जर धमकी दिली, धमकी नंतर जर फोन आला की ठीक आहे माझं चुकलं बाई, ती शंभर टक्के समजायचं धोका आहे तुमच्या जीवाला. बावळाटा लगेच हा हा चल लग्न करू, कायच लग्न करू. मारण्याची पद्धत सुद्धा फार भीषण होती. भेटायचे, सेक्स करायचा आहे, ते रात्री झोपलेच होते एकत्र, त्याबद्दल वाद नाही. पण आंबाघाटाच्या जवळ डेस्टिनेशन डेस्टिनेशन पॉईंटमध्ये त्याला काय काय जागा असतात अशा की गाडी लावायला सा सरकून जागा असती, थांबून एखादा व्ह्यू पाहता येतो, निसर्ग सौंदर्य पाहता येतं, थोडी जागा असते. अंदाज घेतला इकडचा तिकडचा, उतरावली, सुरीने सपासप वार करून ते बघतीला खलास केला. त्या तिघांनी मिळून ती बॉडी दरीत फेकून दिली.
कारण त्या टायमाला त्याचं जे लोकेशन होतं ते तिथं ट्रेस झाले सी डी आरमध्ये. चाललं दोन दिवस झाले, सगळे बघाबघ झाली, स्विच ऑफ फोन. तिच्या सख्या भावाने बघा, त्या भावाला ती म्हणले तुझं बघ तुझं बघ तुझं बघ. शेवट ती जवळची माणसं आहे तू, ही कामाला आली. शेवटी रक्ताचं नातं असतं, ह्या बोटाचं दुःख दुःख झालं इथं रग आहे ना. हां, भावाचं डसा डसा एक भाऊ त्या दिवशी रडला माझ्यापाशी, त्या बहिणीनी आईबापा रडत्यात, रजिस्टर मॅरेज करून टाकलं परस्पर. मग ती चांगली पदस्थ आहे, चाळीस हजार पगार आहे त्याला. चॉईस काय असेल, मुंबईचा ड्रायव्हर, ते बी बी एस सीचं म्हणता बस बीचं चांगलं आहे बुवा, कोणाच्या बी गाडीवर अठरा हजार ओके. बघा चॉईस का तर मा तुझ्या लय प्रेमी नाही, आपल्या दोघांचं तिसरा कोण नाही. याला म्हणलं ती फोटो काढ, अंत्ययात्रा काढ म्हणलं ती त्या भावाला म्हणलं, तू दिल दिवशी मेली, आणि मेली तरी हरकत नाही, पण परत एंट्री नाही. ध्यानात ठेवा, मेलेल्या बरे ह्या, ध्यानात ठेवा. हा फोटो काढ त्याला हार, आणि ज्या दिवशी लग्न केले ना त्या दिवशी तारीख लिहायची, जन्म मृत्यू असा फोटो काढून पाठवतेलं म्हणलं, माझ्या केस कर काय करायचं तुला, द्या सोडून विषय. अशी तरा आहे लोकांची. मारून टाकली पोरगी, चांगलं झालं असं तिचं, मोठं मोठं बनायचं नादात ह्या नादाला लागली, वाट झालं वाटोळं झालं का नाही, टाकली तरी. पोलीस स्टेशनला तक्रार केली या रत्ना सॉरी हा रत्नागिरी पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशन. पोलिसांनी सी डी आर काढला की शेवटचा कॉल त्या दुर्वास पाटील, दुर्वास पाटील उचलले, पहिल्यांदा उचलले. जरा त्यांचं असतं बरं का, जरा जरा फोन असत्यात, थोडं तालुका लेवलचा असतो, पैसेवाला असतो, कॉन्टॅक्ट असतात काही, त्या कॉन्टॅक्टमध्ये पहिल्यांदा नुसती विचारपूस करून बाहेर. पोलिसांनी इतका फोकस केला ह्या घटनेकडे की नेमकं कोण असलं पाहिजे, तो तो आहेच. चौकशी केली आज, खबरी असतात, खबरे नेटवर्क, एखादं पोलीस स्टेशनचं चार जण त्याचा पी आहे का. आता अनेक निवृत्त पोलीस अधिकारी माझ्या संपर्कात आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी जर ठरवलं ना तर काय एक नंबर काम करू शकतो, फक्त ठरवलं पाहिजे बरं का. हां, बऱ्याच पोलीस अधिकाऱ्यांनी स्वतःचं नेटवर्क स्ट्रॉंग केलं आहे. लेडीज बार ह्या ठिकाणी छोटे छोटे पोर असतात का, पंटर बिंटर असतात, त्याला पैसे द्यायचे, कोणता गुंड कधी येतोय, कोणाचे नेटवर्क कसे, ह्याला नेटवर्क म्हणतात. हे नेटवर्क काही महिला वेश्याचे सुद्धा त्यांचे कनेक्शन असतात पोलिसांचे, पी आयचे वरचे, की काय प्रॉब्लेम आला ठीक आहे, पण कोण येते कसं येते, ह्याच्यातून गुन्हे सापडा, गुन्हेगार उचलतात कसं काय, ह्याला म्हणतात पोलीस कॉप, पोलीस अधिकारी खरा. हां, पण हे फक्त सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट पुरतेच राहिले बऱ्याच ठिकाणी. आता कुठल्या पोलीस स्टेशनचं किती माल येतोय, किती म्हणजे माल म्हणजे कळतं तुम्हाला, हप्त्याचा एक प्रकार असतो, ठराविक एक सिस्टीम असते, ती हप्ता गोळा करते आणि वरपर्यंत पोहोचवते, वरचे काही कमी नाहीत. हां, अगदी एखादा मंत्री असेल ते सुद्धा सांगतो, काही करून एवढे एवढे दंड झालाच पाहिजे, तुम्ही कशीही करा, रस्त्यावर दंड नाही फोटो काढून, एवढं तुमचं कलेक्शन टार्गेट आहे, नाही तर माझ्याची गाठी ती हाणत्याच बघ कसं. आता व्हिडिओ सोशल मीडिया बघतो, कशी गरीब गरीब कशी रागडायची, कोणाला जायचं तळतळून द्यायची लोकांना, गाढावं फिरवावं पण त्या गाडी फिरवू नये अशी तर झाली. मग हे असं लय आती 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 चाललं ना, आती तिथं माती. नेपाळ पॅटर्न झाल्यावर अंडर पॅन्ट सुद्धा ठेवाय आधी ते काढत्यान, हा मोकार टिरी हाणणार यांच्या, तुम्हाला सांगतो लोक. हा बेकार काम आहे, हितपर्यंत नाही गेलं पाहिजे. ह्या घटनेमध्ये पोलिसांनी रितसर ह्यांनीच कॉन्टॅक्ट वापरले, वापरल्यानंतर दुर्वास पाटील पहिल्या दिवशी सोडून दिला. परफेक्ट खात्री झाली की हाची त्यांना त्यांचे लोक आज अमके तमके व्हिडिओ तिडिओ फेमस झाली ती जोडी. कुठे लोकांना आजकाल आपल्याकडे एक पॅटर्न लय भारी चालतो, अमेरिकेत नाही चालत, इथं चालतो. काय रे कोण आहे रे ते, हा कोण आहे, ही अशी ही ना मेंबरची गाडी कोणाची याची का, हा ते आहे का, बरोबर, ते कोण आहे, हा लग बायको आहे का, अर भारी राव असतोच कुचा नेंदी कुचू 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 लोकांना लय आवडतं. बऱ्याच जण तर सरकारी धान्य खायचं ते चौकात बसायचं. एम पीमध्ये मला तसली दिसली बरीच बाया कामाला आहेत तिथं, अशी बिड्या फोकित्यात रातून दिवस. ते असा गामच्या असतो पांढऱ्या कलरचा गामच्या, असा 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 करून बिड्या करतो, गाल फड बसली यांची आतमध्ये, भिकारी झाली, मैतीच्या लाकडाचे पैसे नाही लोकांनी, इतकी गरिबी. आणि नेत्यांच्या चर्चा, नेत्यांचं ते फ्लेक्स टोटल तिथं आमदार भाजप आणि खासदार भाजप, हा काय गाड्या आहेत त्यांच्या, याला सायकल नाहीत, लई गरिबी. आपल्यापेक्षा तीस वर्ष मागं एम पी त्यांना ठेव तीस, एक डी पी त्याच्यावर सगळ्या केबलाच हातारल्या अख्ख्या गावाला लाईट केबला, आपण लय ॲडव्हान्स आहे तशी, चुरून लाईट वायरमन नाही काय नाही काय नाही. पोलिसाला तिथं एम पीतल्या साधी इस्त्री इस्त्री सुद्धा असतात ती उगा आपल्याला बहु रुपये सुद्धा स्टँडर्ड फिरतात, असली फिरतात, लाजबीज कोण देत नाही, काय नाही पुढे हे काय गेलं तो काय ते पाच पन्नास हजार नोकरी मिळतात त्याच्यावरच आपलं लय अवघड आहे जगाचं. ह्यांनी उचलली मग तिघं उचलली, रिपीट केली, निबार टिरी हाणल्यावर यांना कळलं आम्हीच केलंय बा. आता पोलीस आहे, एक नंबर काम केली रत्नागिरी पोलीस स्टेशन, सगळा मुद्देमाल त्याही परिस्थितीत रेस्क्यू टीमचा आधार घेऊन पोलीस प्रशासनाचं कौतुक करायला पाहिजे. उतरले आतमध्ये, बॉडी घेतली, डिस्पॅच होते नाही म्हणजे सहाव्या सातव्या दिवशी थोडी सडती बिडती, मांजराच्या पिलावाने बारीक एवढं बाळ सुद्धा सडलेल्या अवस्थेत. बाई आपण म्हणतो ना भदा भदा पडतोय अतिवृष्टी पडती, काय झालं, सगळं होणार आहे. हे नष्ट विनाशाकडे चाललंय आता, ध्यानात ठेवा. हा, मला अनुभव आहे ना. रंगारंग बाईचं काम म्हणलं की पन्नास हजार बुंबलुंबलं झालं. इथं अध्यात्म, इथं देवी आहे, प्रत्यक्ष दहा हजार. मानसिकतेतच सेक्स बसले लोकांच्या. वासनांध झाले लोक, वासनांध झालं. तिथून निघाला पोलीस स्टेशन, त्यांना उचललं, घेतलं, बॉडी घेतली, बॉडीत पी एम केलं. तर आता मग ते बाकीच होतं राडाराडी दुनियादारी. परफेक्ट केस रागावली पोलिसांनी, एक नंबर काम. डायरेक्ट गाडी आत, विषय जाईन म्हणजे चांगल्या चौदा ते सोळा वर्ष तरी जाईल कमीत कमी. हा काय कुठं, कारण केस मार्टभर गाजली ही. पोलिसांनी त्यांचं काम चोख केलं, सगळ्या प्रकारचे पर केस बांधावं लागते, व्यवस्थित बांधली, कोर्टात काय असं ते न्यायालय बघून घे. पोलिसांनी त्यांचं काम चोख केलं. अशा प्रकारे पाटील गेला माझा पायी आणि बाई गेली खाजपाई. रामकृष्ण हरी माऊली.